रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जिल्हा सांगली येथील भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिला भाजपचा राजीनामा. जिल्ह्यात राजकीय क्षेत्रात खळबळ. जत जिल्हा सांगली येथे भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी आज कार्यकर्त्याचा जत येथे भव्य मेळावा घेऊन भाजपच्या पदाचा राजीनामा भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठविला. त्यामुळे सांगली जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली. गेल्या 40 वर्षापासून विलासराव जगताप जत तालुक्यात राजकारण करत आहेत. जत तालुक्यात पहिल्यांदा त्यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्या रूपाने पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा आमदारकीच्या माध्यमातून भाजपचा उमेदवार निवडून आणला होता. ते विलासराव जगताप आज भाजपचा राजीनामा दिलेले आहेत. आज जत येथे त्यांनी भव्य मेळावा घेऊन लोकसभेचे उमेदवार माननीय विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज राजकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.